सुप्रीम कोर्टानं राहुल गांधींची कानउघाडणी करण्यावरून सामनातून नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. खरे भारतीय कोण याचा छडा सुप्रीम कोर्टानंच लावावा, असं सामनामध्ये लिहिण्यात आलेलं आहे. तर सामनातले महत्त्वाचे मुद्दे आपण पाहूया. दोन हजार चौदा नंतर देशात खोटं बोलणाऱ्यांचे दिवस आले. खरं बोलणाऱ्यांना, सरकारला प्रश्न विचारणाऱ्यांना भारत विरोधी ठरवलं जात आहे. चीननं भारतात घुसखोरी केल्याचा आरोप राहुल गांधींनी केला, म्हणून ते सच्चे भारतीय आहेत का, असा प्रश्न सर्वोच्च न्यायालयाला पडला असेल तर ते गंभीर आहे. त्यामुळे खरे भारतीय कोण याचा छडा आता सर्वोच्च न्यायालयानंच लावावा. त्यासाठी चिन्यांच्या घुसखोरीवर सर्वोच्च न्यायालयात एखादी सत्यशोधन समिती स्थापन करेल काय? सरकारची तळी उचलतील ते देशभक्त आणि सरकारला प्रश्न विचारणारे देशद्रोही, अशी भलतीच व्याख्या दोन हजार चौदा नंतर देशात रूढ झाली.